काय चाललंय वहिनी?
काय नाही बघा भाऊजी.
तुम्हाला लय दिवसापासून एक गोष्ट सांगायची म्हणतोय.
हो सांगा की भाऊजी.
दादांचं त्या गावातल्या संगीतासंग लफडं चालू आहे.
काय म्हणताय भाऊजी?
जरा लक्ष ठेवा.
आता येऊ द्याच घरला.
काय चाललंय वहिनी?
काय नाही, बसला बघा निवांत.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती हो.
सांगा की भाऊजी.
वैभवचं त्या माळावरच्या पिंकी संग लफडं चालू आहे.
काय सांगताय भाऊजी?
काय सांगताय काय काय सांगताय, जरा लक्ष ठेवा त्याच्यावर.
मला त्या ऋषी भाऊजीने माझ्या नवऱ्याबद्दल सगळं सांगितलंय.
मला पण त्यांनी सगळं सांगितलं माझ्या नवऱ्याबद्दल.
आता येऊ द्या.
आहा, काय आज शेजारी शेजारी लई गुलू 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 चाललंय का? दहा एकर जमीन घेता का काय म्हणावं?
तीच म्हणतोय मी पण, आज सूर्य पश्चिमेला कसा काय उगवलाय?
मला त्या संगीबद्दल ऋषी भाऊजीने सगळं सांगितल्यात.
आणि मला पण त्या पिंकी बद्दल सगळं माहित आहे.
आजचं जेवण कॅन्सल.
दाखवतेच आता यांना, घरला येऊ देच नुसतं.
वैभ्या, त्या ऋषानं आपल्या घरात खरं खरं सांगितलं रे.
होय दादा.
काय करायचं आता?
त्या ऋषाकडेच गेलं पाहिजे.
चल
चला, त्याशिवाय पर्यायच नाही.
चल.
ए ए झिंजाया, आमच्या बायकासनी सगळं सांगितलंय सोय.
असं एका बुक्की घातलो का नाही, मान इकडे तिकडे गिरी मन फिरवून टाकेन.
मान फिरवताय? आता सांगितलेलं पुरावाच नेऊन देतो, थांब.
ए!
ए, का बारा बोड्याचं आहे. धर हे पैसे. ए, तुला पैसे खर्चाला नेले बारा बोड्याच्या, तुला प्रकरण मिटवायला दिलोय. आता घरात सांगून बसलायस की खरं खरं. आता कसं करणार, कसं मिटवणार आता?
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी केलंय ना, मीच मिटवतो. तुम्ही इथंच बसा, व्यवस्थित मिटवतो.
लय कड लावलंय ना आपल्या संसाराची.
मिटवेल नव का?
का मिटते का कुठं पार्टी करून पार करते कोणाला ठाऊक.
मिटवतंय का पेटवतंय काय माहिती.
घरात जायचे बांधे, तुझ्या पिंकीकडे जाऊ रे आज जेवायला आपण.
ओ वहिनी, तुम्हाला त्या पिंकीबद्दल आणि तुम्हाला त्या संगीबद्दल सांगितलेलं खरं वाटलं काय?
होय भाऊजी, आम्ही आमच्या नवऱ्यासने घराच्या बाहेर पण काढलं.
कशाला बाहेर काढलं? महिना कुठला येऊ?
एप्रिल.
अहो, तुम्हाला एप्रिल फुल केलं मी.